कागल तालुका माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण सेवकांची पतसंस्थेच्या संचालकपदी बोरोडे विद्यालयातील कर्मचारी कृष्णात साठे यांची निवड झाली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल विविध शैक्षणिक, सामाजिक, सहकारी संस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. कागल तालुक्यातील बोरोडे विद्यालयाचे कर्मचारी कृष्णात साठे यांची कागल तालुका पतसंस्थेच्या संचालकपदी निवड झाली आहे. त्याबद्दल बोरोडे ग्रामपंचायतीच्या वतीनं बालाजी फराकटे, ग्रामविकास अधिकारी दीपक कोळी यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षण सेवकांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी पतसंस्थेची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. कृष्णात साठे यांचा प्रदीर्घ अनुभव, प्रामाणिक कार्यपद्धती आणि सर्वसामान्य कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबतची संवेदनशीलता यामुळे पतसंस्थेला निश्चितच नवी दिशा मिळेल असा विश्वास बालाजी फराकटे यांनी व्यक्त केला. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य बालाजी फराकटे, अमर बलुगडे, विश्वनाथ हिरुगडे, संजय कांबळे, भैरवनाथ वडर, विलास साठे, संदीप साठे, राजू साठे, पांडुरंग साठे उपस्थित होते.